Audio Jungle. Audio Jungle.
मी आज बनवणार आहे तिखट शेव. त्यासाठी मी ना डाळ, चण्याची डाळ दळून आणली आहे आणि त्यात मी आता हे आपलं लाल तिखट, लाल मसाला असतो ना, तो टाकते. ओवा थोडासा मिक्सरला बारीक करून घेतलाय, म्हणजे जस्ट असं फिरवून घेतलाय, कारण कधी कधी मग ते सोऱ्यामध्ये अडकतो तो ओवा. चवीनुसार मीठ. मी हा थोडासा जो घरात आपला मालवणी मसाला आहे तो मिक्स करते. आता ना आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले हे आपले त्या पिठाला लागतील, मीठही सगळे सगळीकडे मिक्स होईल चांगलं. आता हे बघा चांगलं मिक्स झालं आहे. आता मी मोहन ठेवते तेलाचं, त्यासाठी गॅस चालू केला आणि तेल गरम करत ठेवते. आपल्याला तेलाला उकळ आणायचं नाही आहे, पण चांगलं गरम करायला हवं तेल. हे बघा चांगलं गरम झालं आहे. हे ना अंदाजे शंभर एम एल तेल आहे. आता हे बघा चांगलं गरम झालं आहे. आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे उकळ आणायचं नाही, म्हणजे चांगलं क कड येऊ द्यायचं नाही आहे, जस्ट एक चांग व्यवस्थित गरम करायचं आहे आपल्याला ते. आता हे बघा मी पिठात टाकते आणि ते पण चांगलं चमच्याने मिक्स करायचं, कारण तेल चांगलंच गरम असतं ते. मग आधी चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आता आपण चांगलं मिक्स करूया. आता मी हाताने मिक्स करून घेते जरा व्यवस्थित.
आणि आता आपल्याला ना हे पीठ थंड पाण्यातच मळायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की मी हे पीठ ना थंड पाण्यात मळून घेणार चांगलं. हे बघा. आणि आपल्याला हे पीठ ना आपण चपातीचं पीठ मिळतो ना त्याच पद्धतीने मळायचं आहे, पण चपातीच्या पिठापेक्षा पण सैलसर म्हणजे मऊ मळायचं आहे बघा. घट्ट असं हे करायचं नाही ना, एकदम पातळ करायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. तर मी कढईत तेल तापत ठेवते. आपण शेवाच्या सोऱ्यामध्ये हे पीठ टाकून घेऊया आणि शेव पाडूया. आणि मी ना जास्त तेल घेत नाही, कारण परत आपण ते कोणत्याही पदार्थासाठी रियूज करत नाही, त्यामुळे मी थोडे थोडेच तेलामध्ये ते तळून घेते. तुम्ही जेवढं तेल टाकाल त्यानुसार थोडं थोडं करून शेव काढून घ्यायची आपल्याला तेलात ती. आणि व्यवस्थित पलटी मारायची आपल्याला आता. जास्त म्हणजे जास्त हलवत राहायचं नाही, नाहीतर ना मग ते शेवाचे तुकडे होतात आणि ते आपल्याला काढताना पण ते व्यवस्थित येत नाहीत. हे बघा, आता मी पलटी मारणार आणि जस्ट थोडंसं ना असं ओपन करणार, कारण क आपण ना एकावर एक अशी गाळतो ना ते शेव, त्यामुळे कधी कधी ना आतून थोडेसे कधीतरी कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यासाठी ना आपण ते परत व्यवस्थित तळून घेऊया. आता आता हे आपले शेव रेडी झाले आहेत. पण एकदा मी तुम्हाला करून दाखवते.
बघा कशी खरपूस खमंग अशी शेव आपली तयार झाली आहे आणि माझ्या लेकीने पण मला त्याची चांगली झाली याची पोचपावती दिली आहे. मला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर बाय, टेक केअर, पुन्हा भेटू.